नमस्कार मित्रांनो, बिहार निवडणुकींच्या धामधुमीमध्ये अमेरिकेत काय होतंय ते बघणं राहून गेलं होतं, पण त्याचा थोडक्यात आढावा घेतोय. काही महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत, भारतावर त्याचे परिणाम होणार आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक अन्नपदार्थांवरील आयात कर काढून टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा फायदा भारतातल्या शेतकऱ्यांना होणार आहे. जरी भारताविरुद्ध आयात कर असला तरी या पदार्थांवरचा आयात कर काढल्यामुळे खास करून केळी, टोमॅटो, गोमांस, अर्थात भारत काही गोमांस अमेरिकेला निर्यात करत नाही, पण याच्याशिवाय इतर अनेक पदार्थ आहेत की ज्याच्यावर मोठ्या प्रमाणावर कर लादले होते. असा विचार होता की अमेरिकेत या सगळ्या गोष्टी पिकवल्या जातील, पिकेल ते विकेल असं डोनाल्ड ट्रम्प यांचंही धोरण होतं. पण त्या गोष्टी पुरेशा पिकल्या नाहीत आणि किमती वाढल्या. 18% जास्त त्यांच्या किमती वाढल्या. अमेरिकेत आता सणांचा हंगाम येतोय, नाताळ, नवीन वर्ष, आणि या आसपास लोक मोठ्या प्रमाणावर खरेदीला बाहेर पडतात आणि जेव्हा ते खरेदीसाठी दुकानात जातात, मोठ्या म्हणजे रिटेल स्टोअरमध्ये किंवा ॲमेझॉन किंवा कोस्टॅको वगैरे इतर जे काही वॉलमार्ट वगैरे जे सगळी मोठी स्टोअर्स आहेत तिथे जातात आणि तेव्हा अन्न पदार्थांच्या किमती महाग झालेल्या दिसल्या तर त्याचे परिणाम राजकारणावर होतात. अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये जसं जोहरान ममदानीचा विजय झाला तसं इतरही शहरांमध्ये न्यूजर्सी, व्हर्जिनिया वगैरे वगैरे तिथेही डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवारांचा विजय झाला. ट्रम्पसाठी ही धोक्याची घंटा वाजली म्हणून त्यांनी तातडीने ॲक्शन मोडवर येत, आपल्याकडे जे ॲक्शन मोडवर येतात तसे ॲक्शन मोडवर येत अन्नपदार्थांवरचा आयात कर मोठ्या प्रमाणावर कमी केलेला आहे. अर्थात त्याच्यासाठी त्यांचं कारण असं आहे की बऱ्याच देशांनी आता समजूतदार भूमिका घेतलेली आहे. अमेरिकेचे अनेक जिन्नस, पदार्थ, वस्तू आयात करायला, अमेरिकेसाठी निर्यात करायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता हे आयात कर थोडे कमी करायला हरकत नाही. अर्थात आत्ता ते कमी केले असतील तरी पुन्हा कधी ते वाढतील माहिती नाही. कॉफी हा यातला एक महत्त्वाचा घटक आहे, कारण कॉफीच्या किमती एकूणच जगात सगळीकडे वाढत आहेत आणि त्याच्यात तुम्ही कॉफी आयात करण्यावर मोठ्या प्रमाणावर कर लावल्यावर त्याचा परिणाम जाणवणारच. कॉफीवरनं आठवलं, अमेरिकेत स्टारबक्सचे 1000हून जास्त कर्मचारी संपावर आहेत. त्यांच्या युनियन्स आहेत, त्यांचं म्हणणं आहे की स्टारबक्स अमेरिकेमध्ये अनैतिक गोष्टींमध्ये, अनैतिक काय असतं ते मी राजकारणातलं थोड्या वेळात सांगेनच, पण अनैतिक गोष्टींमध्ये ते गुंतलं आहे. म्हणजे जिथे बालमजूर वापरले जातात किंवा जिथे वेठबिगारी केली जाते अशा देशातून कॉफी आयात करणं, आपल्या कर्मचाऱ्यांना पुरेसा पगार भत्ता न देणं वगैरे वगैरे यासाठी दुकानं बंद करणं, याच्यासाठी स्टारबक्सचे हजारो कर्मचारी संपावर गेलेले आहेत. त्यांना अर्थातच न्यूयॉर्कचे महापौर जोहरान, म्हणजे अजून ते 1 जानेवारीपासून ते चार्ज घेतील, पण त्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि लोकांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत स्टारबक्स सुधारत नाही, आपलं धोरण बदलत नाही, कर्मचाऱ्यांचे पगार वाढवत नाही, तोपर्यंत स्टारबक्समध्ये कॉफी पिऊ नका. हे एका मोठ्या शहराचा होऊ घातलेला महापौर त्याच शहरात ची एका प्रकारे खाद्य संस्कृतीची ओळख असलेली. आता स्टारबक्स आपल्याकडे झाले, अतिशय घाणेरडी कॉफी मिळते, लोक तिथे टाइमपास करायला जातात म्हणून कॉफी प्यावी लागते, पण मला तर ते अजिबात आवडत नाही, पण अनेकांना ती आवडते. म्हणजे स्टारबक्समध्ये जाऊन कॉफी पिणं हा एक मोठा छंद असल्यासारखं झालं आहे. ज्याची त्याची आवड, म्हणजे ज्याला आवडत असेल त्याला लखला, मला काय फारशी ती कॉफी आवडत नाही, नुसतं पाणी असतं. आणि त्यामुळे <laughs> सांगायचा मुद्दा हा की अमेरिकेत स्टारबक्समध्ये काम करणाऱ्या लोकांना तासाला $15 ते $16 इतका पगार मिळतो. म्हणजे आपल्या भाषेत हिशोब करायचा झाला तर हिशोब करणं योग्य नाही होणार तरी सांगतो, 1200 ते 1500 रुपये तासाला मिळतात. पण हे पुरेसे नाही आहेत आणि त्याच्यासाठीही ते संपावर गेलेले आहेत. ममदानी यांनी तर घोषणाच केलेली आहे की ते तासाला $30 म्हणजे जवळपास 2500 रुपये एक तास काम केल्याचे किमान वेतन लोकांना, न्यूयॉर्कमधल्या नागरिकांना लागू करून देणार आहेत. आता याचे कोण पैसे देणार आहे माहिती नाही, पण आत्ता तरी त्यांनी संप करायला सांगितलेलं आहे, संपाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांना तिकडनं संप करू दे, तुम्ही इकडनं कॉफी पिणं बंद करा. पण अमेरिकन लोकांसाठी कॉफी न पिणं हे खूप अवघड गोष्ट आहे. अनेक जण दिवसाला 5 कप 10 कप कॉफी पितात आणि स्टारबक्स हा तिथला अमेरिकेची ओळख असलेला एका प्रकारे ब्रँड झालेला आहे. आता हा संघर्ष आहे हा फक्त कॉफीबद्दलचा किंवा कॉफीपुरता मर्यादित नाही आहे. अमेरिकेमध्ये आता नवीन गोष्टी समोर यायला लागलेल्या आहेत. जेफ्री एप्स्टाईन म्हणून एक, तो आणि त्याची बायको, गर्लफ्रेंड, म्हणजे बायको नव्हती पण जिस्लिन तिचं नाव होतं, म्हणजे घिसलिन काहीतरी तिचं नाव होतं. एप्स्टाईननी आत्महत्या केली, त्याला संपवलं गेलं असं म्हणतात. पण त्याची जी गर्लफ्रेंड आहे गिलिन, सॉरी ते नावाप्रमाणे उच्चार करायला गेलं की ते घिसलिन वगैरे होतं, पण घ घ हा उच्चार फ्रेंच आहे आणि ती अजून तुरुंगात आहे. आणि तिच्याकडनं आणि इतर ठिकाणून जे सगळे ईमेल्स आणि या सगळ्या गोष्टी उघड होत आहेत त्याच्यातनं असं स्पष्ट होतं आहे की हा एप्स्टाईन एक सेक्स रॅकेट चालवायचा, किशोरवयीन मुलींना, 15, 16, 17 वर्षाच्या मुलींना एस्कॉट म्हणून, जे महत्त्वाचे उद्योगपती, राजकीय नेते, सरकारी कर्मचारी, सगळे उच्चभ्रू लोक त्यांच्यासोबत द्यायचा. अर्थात त्याच्यापैकी अनेक मुलींवर बलात्कार करण्यात आले या सगळ्या उच्चपदस्थांकडनं किंवा त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलं. आणि याच्यामध्ये खूप मोठमोठी नावं आहेत आणि त्याच्यामध्ये ट्रम्प यांचंही नाव होतं. अर्थात ट्रम्प यांची भूमिका आहे की एप्स्टाईन हा केवळ एक मित्र होता, त्यांचे असे काही धंदे आहेत हे मला काही माहिती नव्हतं. पण आता डेमोक्रॅटिक पक्षांनी काहीतरी गौप्यस्फोट केलेला आहे, त्याच्यातनं काही ईमेल प्रसिद्ध केलेले आहेत, त्याच्यात असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे की ट्रम्प यांनी त्यातल्या एका अत्याचार झालेल्या मुलीसोबत काही वेळ घालवला होता. ते कसं ट्रॅक करतात त्याचं, फ्लोरिडाला मोठं तिथे इस्टेट होती, तिथे लोक जायचे, खाजगी विमानांनी जायचे, त्याची फ्लाईट रेकॉर्ड्स ट्रॅक करून, त्यांच्या ईमेल ट्रॅक करून आता हा सगळा आकडा बाहेर येतोय. आणि त्यामुळे आता डेमोक्रॅट यांचा असा आरोप आहे की डोनाल्ड ट्रम्प हे एका प्रकारे लहान मुलींचं लैंगिक शोषण करण्यात गुंतले होते असा आरोप, आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. ट्रम्प यांनी चौकशी लावली, पण कोणाची, तर डेमोक्रॅटिक पक्षाचे आद्य ज्येष्ठ नेते बिल क्लिंटन आणि हिलरी क्लिंटन यांची, कारण या एप्स्टाईनच्या पाहुणचार झोडणाऱ्यामध्ये क्लिंटनचाही समावेश होता. क्लिंटनचं नावच खरं तर मोनिका लुएन्स्की प्रकरणापासून संपूर्ण जगाला माहिती आहे त्यांचं कशा प्रकारे चालचलन होतं. अर्थात त्याच्यामध्ये त्यांना काही शिक्षा झाली नव्हती, याचं कारण ते अनैतिक असलं तरी गुन्हेगारी स्वरूपाचे ते संबंध मोनिका लुएन्स्की बरोबरचे नव्हते आणि त्यामुळे क्लिंटन यांना शिक्षा झाली नव्हती. पण आता ट्रम्प यांनी चौकशी लावलेली आहे की क्लिंटनही अशाच प्रकारच्या गोष्टी करत होते, म्हणजे आरोप ट्रम्पवर झाले पण क्लिंटनही तिथे जात असल्यामुळे त्यांची चौकशी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे हे एकमेकांचं कपडं फाडणारं राजकारण हे फक्त भारतात अशातला भाग नाही आहे. दिशा सालियान वगैरे जसं आपल्याकडे होतं, आता कदाचित महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्याची आठवण होईल, पुन्हा आरोप केले जातील, तशाच प्रकारचं राजकारण अमेरिकेतही केलं जात आहे. पण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक थोडीशी दिलासादायक गोष्ट कुठली असेल तर 43 दिवसांपासून त्यांचं जे सरकार बंद पडलं होतं, ठप्प झालं होतं, अमेरिका ठप्प झाली होती, ती आता पुन्हा सुरू झालेली आहे. पहिले सिनेटमध्ये आणि मग त्याच्यानंतर हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये याबाबतचा प्रस्ताव मान्य करण्यात आला. जेव्हा गव्हर्नमेंट शटडाऊन होतं, म्हणजे सरकार चालवायला लागणारा अर्थसंकल्पाच्या ज्या मागण्या आहेत, आर्थिक प्रस्ताव आहेत, ते मान्य केले जात नाहीत, तेव्हा सरकार काही करू शकत नाही, कारण पैसा नाही आला तर सरकार चालणार कसं? आणि याच्यामुळे जवळजवळ 6,70,000 लोकांना, सरकारी कर्मचाऱ्यांना, हंगामी कर्मचाऱ्यांना घरी बसावं लागलं, कारण त्यांना पगार देण्यासारखी परिस्थिती नव्हती. त्यामुळे त्यांना सुट्टीवर पाठवण्यात आलं, त्यांचे पगार आता मिळणार नाहीत. जवळजवळ 7 लाखाहून जास्त कर्मचारी आहेत की जे बिनपगारी काम करत होते. त्यांच्याकडे पर्याय होता, कामावर यायचं नाही, पण कामावर आलं तर पगार कधी मिळेल हे सांगता येत नाही. पण त्यांना आता पगार मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. 43 दिवसांनंतर त्यांना पगार मिळणार आहे. अमेरिका आपल्यासारखं नाही आहे की अमेरिकेतल्या श्रीमंत लोकांचंही हातावर पोट असतं. याचा अर्थ त्यांचे जेवढे पैसा कमवतात ते सगळ्याच्या सगळं किंवा त्याच्याहून जास्त अनेकदा खर्च करतात. आणि त्याच्यामुळे समजा 7 दिवस पगार मिळाला नाही, 15 दिवस पगार मिळाला नाही तर जगायचं कसं, असा प्रश्न अनेकांना अमेरिकेत, सुखवस्तू लोकांनाही पडू शकतो. आणि त्यामुळे या गोष्टी पडद्यामागे होत आहेत. याच्या आधीही शटडाऊन बरेचदा झालं होतं, पण 2 दिवस 4 दिवस ते चालायचं. 43 दिवस शटडाऊन. आणि याच्यामध्ये अनेक लोक आहेत की ज्यांना अन्न, फूड स्टॅम्प्स म्हणजे त्यांना जे कुपन मिळतं त्याच्यावर त्यांना स्वस्त दरात अन्न मिळतं किंवा फुकट अन्न मिळतं, ते बंद होतं. अनेकांना इतर राशन आणि या सगळ्या गोष्टी स्वस्त दरात, विजेची सबसिडी मिळते, या सबसिडी बंद झाल्या होत्या. आणि या सणासुदीच्या आणि हिवाळ्याच्या कालखंडात अमेरिकेत अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे खूप अवघड आहे. त्याच्यात एक चांगली गोष्ट म्हणजे स्वित्झर्लंड, भारताबरोबर स्वित्झर्लंड हा असा एक देश होता की याच्यावर अमेरिकेने दणदणीत कर वाढ केली होती. आणि स्वित्झर्लंड काय अमेरिकेचा शत्रू देश नाही आहे. 39% कर स्वित्झर्लंडवर होता, पण तो आता कमी करून 15%वर आला आहे. त्याच्या बदल्यात स्वित्झर्लंडने अमेरिकेत 200 अब्ज डॉलरची गुंतवणूक करायचा वायदा केला आहे. ते काही पूर्ण होईल अशातला भाग नाही, पण चला तुम्ही काहीतरी दिलं, आम्ही काहीतरी दिलं असं दाखवायला पाहिजे. आणि म्हणून स्वित्झर्लंडवरचा कर 15%वर आला आहे. आता भारताविरुद्धही कर 15%वर येईल असं अनेकांना वाटतंय. बिहारमधल्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यामुळे भारतातली जी बदलती परिस्थिती आहे त्याचा फायदा भारत अमेरिका संबंधांवर होईल. त्याच्यातनं अनेक पुढच्या गोष्टीही शक्य होतील. पण थोडक्यात काय तर अमेरिकेचं राजकारण पुढच्या वर्षीच्या निवडणुका आणि ममदानीचं महापौरपद स्वीकारणं या सगळ्या गोष्टींच्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झालेलं आहे आणि तिथल्या राजकारणातला तमाशा थांबता काही थांबत नाहीये. आता हा तमाशा भारतासाठी किती लाभदायक ठरतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.